हे पहा, आता आपलं इथपर्यंत फूल तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथे आपण हे 3 मोती घातलेले आहे, खाली एक रंगीत मोती घालून सुई वरती काढलेली आहे. आता आपल्याला इथे परत 3 मोती घालायचे आहे. 1, 2, 3 हे 3 मोती आपण घालून घेतलेले आहे. आणि आता आपली सुई आपण ही जी पाकळी बनवली आहे ह्या पाकळीतल्या 1, 2, 3, 4 ह्या चौथ्या मोत्यातून अशी वरच्या दिशेने बाहेर निघेल. पहा, शेवटची पाकळी ह्या मैत्रिणींनो, ह्या ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढली, धागा ओढून घेतला पहा. आणि आता परत आपल्याला 3 मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, 1, 3 मोती ओवले, चौथ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आणि आता पहा, आपण हे 2 मोती ओवून घेतले धाग्यामध्ये. आणि आता आपली सुई ह्या पाकळीतला हा मोती ह्याच्यातून अशी वरती बाहेर निघेल. पहा, ही अशी बाहेर निघाली. हे पहा, शेवटची पाकळी सांगते मैत्रिणींनो. 3 मोती ओवून ह्या मोत्यातून चौथ्या मोत्यातून सुई बाहेर काढली, परत 3 रंगीत मोती येऊन एक दुसरा रंगीत मोती ओवून ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून 3 मोती ओवले. 3 मोत्यानंतर ह्या पाकळीतल्या ह्या चौथ्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि वरती 2 मोती ओवले. पहा, हे 2 मोती आपण ओवले आणि ह्या पाकळीच्या मोत्यातून आपण सुई परत बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी आपली इथे पाकळी तयार झालेली आहे. आणि आता आपण ह्या मोत्यांमधून सगळ्या मोत्यांमधनं ह्या जवळच्या अशी सुई बाहेर काढणार आहे आणि इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. पहा, ही अशी आपली इथे गाठ पाडली गेली. गाठ कशी पाडायची ते पण मी तुम्हाला दरवेळेस सांगते. ही अशी सुई गोलातून वरती काढायची, हा धाग्याचा गोल होतो, ह्याच्यातून सुई अशी आपण बाहेर काढायची आणि गाठ पाडायची. पहा, पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढली. हा जो धाग्याचा गोल झाला आहे ह्याच्यातून सुई अशी मध्ये आणून अशी बाहेर काढायची आणि इथे अशी आपण गाठ पाडून घेतलेली आहे. पहा, आणि अशा प्रकारे आपलं हे सुंदर रांगोळीचं फूल तयार झालेलं आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, आपले सुंदर असे फुलं तयार झालेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.